चला चला मित्रांनो, आपली वंदे भारत येते. बघू आपल्याला भेटते का?
भेटली भेटली.
जो ब्रिज तुम्हाला पाठीमागे दिसतोय त्यावरून ट्रेन जाते.
एक गोष्ट काय माहिती आनंद, हे बघ, तुला माहिती आहे येथून लोक फाट्या उतरायचं, भारी भारा पण आहे का भारा, लोक उतरायचं आपली.
फाट्या. हा मित्रांनो, आमची जी आदिवासी मंडळी आहे विहार ठाकूरवाडीची, ती इथून फाट्याचा भारा उतरवतात.
हा
विचार करा, आम्हाला इथे सिंगल जाण्यासाठी इतका त्रास होतोय आणि फाट्याचा भारा घेऊन जायचा म्हणजे.
हा आदिवासी.
नमस्कार मित्रांनो, काय कसं काय, मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांना. जय शिवराय. आणि मी अनंता पांडू इंदोळा, तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. आजचा आपला डेस्टिनेशन असणार आहे Kp Waterfall. मी आता आहे खोपोलीमध्ये आणि इथेपर्यंत मी कसं आलोय तुम्ही बघालच. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. आता आपण चाललोय विहारी ठाकूरवाडी इथे, जिथून आपल्याला जायचं आहे Kp Waterfall ला. Kp Waterfall ला जात असताना आपण खोपोली स्टेशनपासून चालत सुद्धा जाऊ शकतो. तिथलं जे मेन जे व्हिलेज आहे तो आहे विहारी ठाकूरवाडी. या इथून आपण वरती Kp Waterfall ला जाऊ शकतो.
खोपोली स्टेशनच्या समोरून दिसणारा हा धबधबा म्हणजेच Kp Waterfall. याचं मुख्य आकर्षण म्हणजे इथून जाणारे या रेल्वे गाड्या आणि त्याच्याच बाजूनं पडणारा हा छोटासा धबधबा. शनिवारी रविवारी इथे लोकांची दरवळ खूप असते, म्हणूनच आज आपण विचार केला होता की आपण आज Kp Waterfall ला भेट देऊया. त्याच्यासाठी मी सर्वात प्रथम आलो नेरळ स्टेशनला. नेरळवरून मी कर्जतकडे जाणारी गाडी पकडली. गाडीमध्ये थोडी गर्दी होतीच, पण मी आतमध्ये शिरलो. आजचं वातावरण जरासं खूप सुंदर असं वातावरण होतं, त्यामुळे मला खूप सुंदर असे व्ह्यूज पाहायला मिळाले. थोड्याच वेळात मी येऊन पोचलो कर्जत स्टेशनला. त्यानंतर मी खोपोली गाडी पकडली, कारण मला जायचं होतं खोपोलीला.
कर्जतवरून पुढे आपण आलो की आपल्याला सर्वात पहिले मिळतंय पळसदरी स्टेशन. त्याच्यानंतर मिळ मिळतंय आपल्याला केलवली स्टेशन. त्यानंतर मित्रांनो आपल्याला मिळतंय डोलवली स्टेशन आणि त्याच्याच नंतर आपल्याला लहुजी स्टेशन मिळून जात आहे. आणि जर लहुजी स्टेशन सोडलं की मग आपण येऊन पोचतोय खोपोली स्टेशनवरती. खोपोली स्टेशनवरती आपण आलो की आपल्याला सरळ पुढे जे तिकीट घर आहे या तिकीट घराच्या दिशेने जायचं आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला रिक्षा स्टँड मिळून जाईल. इथून आपल्याला झेनिथ वॉटरफॉलकडे किंवा के पी वॉटरफॉलकडे जाण्यासाठी रिक्षा मिळून जातील. पण मी एकटाच असल्याकारणाने आपण पायी जाण्याचा विचार केला, त्यामुळे पायीच निघालो.
आपण जर सरळ चालत आलो तर आपल्याला वेगवेगळे असे रस्ते लागतात. इकडे एक सुद्धा रस्ता जातोय या बिल्डिंगच्या बाजूनं, पण आपल्याला तिथे नाही जायचं आहे. तर हे जे वॉल कंपाऊंड आहे हे वॉल कंपाऊंड लक्षात ठेवा. हा जो वॉल कंपाऊंड आहे याच वॉल कंपाऊंडाच्या तिथून जो रस्ता गेला आहे त्याच रस्त्याने आपल्याला सरळ विहारी ठाकूरवाडीकडे जायचं आहे. तर थोड्याच वेळात आपण येऊन पोचलोय विहारी ठाकूरवाडी इथे. आणि इथे आल्यानंतर जर तुम्हाला काही नाश्ता वगैरे करायचा असेल तर इकडे दुकानं आहेतच. आणि जर तुम्हाला इथे दोन वॉटरफॉल आहेत, एक वॉटरफॉल Kp Waterfall म्हणून आहे, तो आहे डायरेक्टली वरती जिथून रेल्वे गाडी जाते, आणि एक वॉटरफॉल आहे Zenit Waterfall, तो आहे हा जो बोर्ड आपल्याला दिस-, दिसतोय या बोर्डच्या इथून आपल्याला वॉटरफॉलकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तर आपण झेनिथ वॉटरफॉलला न जाता आपण जाणार आहोत के पी वॉटरफॉलला. आणि आता आपण पहिल्यांदा जाणार आहोत आपल्या मित्राकडे, कारण आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी उतरलेली आहे. तर चला जाऊया.
आपण जर विहारी ठाकूरवाडीमध्ये पोचलो तर आपल्याला गावाच्या शेवटच्या टोकाला जायचं आहे. तिथूनच आपल्याला के पी वॉटरफॉलकडे जाण्यासाठी रस्ता आहे.
आपण मित्राला पहिलं फोन लावूया, बघू उचलतो का, उठलाय का नाही, कारण आता वाजलेत नऊ. झोपला वाटतं, उचलत नाही.
झोपलाय, बघू घर विचारू त्याचा. योगेशचं घर कुठं आहे? योगेशचं तिथंच का?
हा हे काय का माझं घर. हा इथंच इथंच हेच हेच माझं घर.
हेच का? हेच का? हेच ना? तर मित्रांनो हे बघा योगेश फोन करत होतो तुला.
अरे फोन तर कर भाई. आता केलं तो का?
हा चला आता जरा बॅटरी चार्जिंग करू, नंतर निघू.
अच्छा थांब आता. हा चालेल.
चला आज आपल्या सोबत आपला मित्र आहे, म्हणजे रस्ता हरवण्याची काही चान्सेस नाही. आणि भरपूर गर्दी असेल ना होते आज.
भरपूर गर्दी एकदम.
एक तर आहे रविवार, बघूया आजचा आपला ब्लॉग कसा होतोय. मित्रसुद्धा आहे सोबत, योगेश उघडा. जर तुम्हाला इथे यायचं असेल आणि तुम्हाला जर गाईड पाहिजे असेल पण तुम्हाला रविवारीच भेटेल, कारण तो कामाला जातोय. तुम्हाला कॉन्टॅक्ट त्याचा मी देऊन ठेवेन. जर तुम्हाला जायचं असेल Kp Waterfall ला तर नक्कीच तो तुम्हाला घेऊन येईल. त्याचा काही चार्ज असेल तर तो तुम्हाला फोनवरती सांगेल, नंबर मी देऊन ठेवतो. इथपर्यंत गाड्या येतात.
हा हा दत्त मंदिर झनीतला जायला इकडून रस्ता आहे.
हां, हे काय दत्त मंदिर आहे आणि जेनित इकडनं झेनिथला या बाजूनं रस्ता आहे मित्रांनो, जेनिथ जर वॉटरफॉलला जायचं असेल तर.
हा हा
आणि योगेश आपल्याला आज गाईड करणार आहे. आपण जाणार आहोत Kp Waterfall ला. हे जी लोक चाललेत याच रस्त्याने, पण आपल्यासोबत आज आहे योगेश. बरोबर दाखवशील ना?
हा ओके.
हां, <laughs> स्थानिक आहे, आपल्याला टे टेन्शन नाही.
हाच रस्ता आहे.
चला मग जाऊया Kp Waterfall ला.
असं वाटतंय का आता आपण युद्ध लढायला चाललोय.
का बरेच दिवसातून चाललंय का?
बऱ्याच दिवसातून चाललोय म्हणून, बऱ्याच दिवसातून.
हां, आज योगेशला असं वाटतं की युद्ध लढायला चाललंय या डोंगराला ना.
हा हा
तसं तर आज बरीच लोक आहेत.
आपण जर दत्त मंदिरापासून पुढे आलो तर आपल्याला प्रॉपर असा रस्ता मिळून जाईल, पण रस्ता चिकट आणि झाडाझुडपाने भरलेला आहे, त्यामुळे जाताना जरा जपूनच जायचं.
आता इथून चढ सुरू झालाय ना.
जो रस्ता हे पाय ती मेन करायची आपण.
<coughs> कोणची? हा पहिला टप्पा का एकच टप्पा आहे?
दोन टप्पा.
दोन टप्पा आहेत. दोन टप्पा आहेत. आपल्याला हा पहिला टप्पा लागलाय आता.
तसं तर जर तुम्ही विहारी ठाकूर ठाकूरवाडीला जर आलात ना तर आपल्याला दत्त मंदिर आहे, तिथून प्रॉपर रस्ता आपल्याला मिळून जाईल Kp Waterfall कडे जाण्यासाठी. पण तरी स्थानिक गाईड असला तर आपल्याला बरं होईल, कारण इथला जी इथली जी माहिती आहे ती स्थानिक लोकांना असते. त्यामुळे आज आपल्यासोबत स्थानिक आपला मित्र आहे योगेश उघडे, तुम्ही त्याला सुद्धा संपर्क साधू शकता. जर तो नाही आला तरी तुम्हाला कोणी ना कोणीतरी गाईड उपलब्ध करून देईलच.
पुढे आल्यानंतर आपल्याला कातळात कोरलेला कातळ पायरी मार्ग मिळून जातोय. इथे जाताना आपल्याला जरासं व्यवस्थित जायचं आहे, कारण पावसाळी हा मार्ग चिकट होतोय आणि इथे सटकून आपण खाली पडू शकतो आणि आपल्याला इजा होऊ शकते.
माउंट माझं हे बुटात ना आवडत दनादन गेलं. चल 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 कावडे आई हाडणार पाहिजे.
मित्रांनो, पूर्ण कातळ कोरीव पायऱ्या आहेत आणि इथूनच आपल्याला हा जो पॅसेज आहे हा पॅसेज आपल्याला सांभाळून जायचा आहे, कारण पूर्ण चिकट आहे पावसाळी. त्यामुळे आता तुम्ही पाहू शकता किती सावकाश सावकाश जावं लागतंय. एवढा पॅसेज आपण पूर्ण केला की मग आपण जाऊन पोहोचतो एका सपाट जागेवरती, तिथून मग आपल्याला टेन्शन नाही जाण्यासाठी.
जिंकलो.
तर चला या बघू, आपण प्रयत्न करूया सावकाश जाण्याचा.
माझा विषय तुला माहिती बरोबर. मेन गोष्ट काय माहिती आनंद, हे बघ तुला माहिती आहे येथून लोक फाट्या उतरायचात, भारे भारा पण आहे का भारा लोक उतरायत आपली.
फाट्या हा मित्रांनो, आमची जी आदिवासी मंडळी आहे विहार ठाकूरवाडीची, ती इथून फाट्याचा भारा उतरवतात.
हा
विचार करा, आम्हाला इथे सिंगल जाण्यासाठी इतका त्रास होतोय आणि फाट्याचा भारा घेऊन जायचा म्हणजे.
आदिवासी लोक. हे बघ एवढा हा पॅसेज आहे ना, हा एवढाच आहे, बाकी एकदम व्यवस्थित आहे. हे ना, हे बघ एक काम कर,
हाँ सही है, चलने दे.
खाली उतरताना व्यवस्थित उतरायला काय एवढं फक्त बसून बसून उतरा ना.
अभी तुझा मित्र आहे ना.
आता हा एवढं वरती उतरायला टेन्शन नाही, वरती डायरेक्ट माती आहे.
चल चल,
जय भवानी.
Aadivasi Bhatkanti
अरे बघ इथं स्लिप झाला तर तू इथं येशील.
ए सुनील देखा पैर सटके नहीं, संभाल एकदम दबा ग्रिप आ गया उसको.
माझी चप्पल चप्पल बसली ना माझी. मी ठेवतोय थोडा.
सांभाळू ना योगेश, नाही तर तुझी बायको मला द्यायची शिव्या.
या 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 नंतर खालती होतो.
कोणता कोणता रिंग रिंग वॉटरफॉल
हा रे, आपल्याला आता इकडून वरती जायचं आहे.
इकडनं हे चालू तिकडनं ना.
हां हां
इकडे रिंग वॉटरफॉल आहे.
हां, मी खालते असं
इकडे सुद्धा एक वॉटरफॉल आहे मित्रांनो, रिंग वॉटरफॉल. पण तुमच्या जिम्मेदारीवरती तुम्ही जाऊ शकता बघायला. पूर्ण खोपोलीचा व्ह्यू दिसतोय आपल्याला इथून या टप्प्यावरती आल्यानंतर. आणि आपल्याला जायचं आहे या बाजूनं Kp Waterfall कडे. इथे तुम्ही इझिली जाऊ शकता, फक्त काळजी घ्या, आपली पण घ्या, मित दुसऱ्या मित्रांची पण घ्या जे तुमच्यासोबत आले असतील त्यांची.
मी खोपोली सिटी पूर्ण इथून वरून.
पूर्ण खोपोली दिसते.
हां
पावसाचं वातावरण झालेलं आहे आज, बरं वाटतंय. पावसाची रिमरिम चालू झाले मित्रांनो आणि खूप बरं वाटतंय. आणि योगेश आमचा दमलेला आहे, कारण तब्येत आहे त्याची, जास्त सवय नाही, कंपनीमध्ये कामाला जातोय त्यामुळे आता इकडे जास्त ये जा होत नाही त्याची, बरोबर ना?
बरोबर आहे.
तर त्यामुळे जरा दमलाय. इथे कुठेतरी आम्ही विश्रांती घेऊ आणि नंतर मग जो आपला पूल आहे या पुलाच्या दिशेने जाणार आहोत.
हां ब्रिज. तरी पण आम्ही थांबण्याचा प्रयत्न केला, परंतु थांबत नाही.
काय काय
थांबण्याचा प्रयत्न केलेला, पण आता थांबत नाही आम्ही, तरी निघतोय.
असं म्हणजे आहे ताकद आहे काय तरी ताकद आहे योगेशच्या अंगामध्ये अजून सुद्धा.
हा
इथून नजारा खूप सुंदर दिसतोय. थांबा, एका मोकळ्या जागेवरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो जर आपण चालत आलो पुढे तर आपल्याला एक नजारा पाहायला मिळतोय. हा बघा किती सुंदर असा नजारा. जो ब्रिज तुम्हाला पाठीमागे दिसतोय त्यावरून ट्रेन जाते, किती मस्त वाटत असेल ना. तर आता थोड्याच वेळात वंदे भारत येणार आहे, तर आम्ही लवकरात लवकर तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. योगेश तेच सांगतोय वंदे भारत येईल, चल पटकन चला जाऊया.
खोपोली स्टेशनसमोर दिसणारा ब्रिज म्हणजेच मुंबई पुण्याला जोडणारा हा रेल्वे मार्ग. या रेल्वे मार्गावरून अनेक अशा एक्सप्रेस धावत असतात. त्यामध्येच वंदे भारत असो किंवा मग अजून दुसऱ्या एक्सप्रेस असो, हे पाहण्यासाठी बरेचसेच लोक इथे येत असतात. इथे आपल्याला ट्रेकच्या बाजूनं चालण्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार करण्यात आलेला आहे आणि चालताना आपल्याला जरासं जपूनच चालायचं आहे, कारण चालताना या हा जो गॅप दिसतोय या गॅपमधून आपला पाय जाऊ शकतो आणि आपण खोल दरीत जाऊन पडू शकतो. त्यामुळे चालताना जरा जपूनच चालायचं आहे. त्याचबरोबर इथे पडणारा हा सुंदर असा Kp Waterfall आणि इथला जो नजारा आहे हे पाहण्यासाठी आज आपण या ब्रिजवरती भेट देण्यासाठी आलेलो आहोत.
वंदे भारत येईल या आशेने आम्ही लवकरात लवकर Kp Waterfallकडे जाण्याचा प्रयत्न करत होतो.
सावकाश चाल, नाही तर तुझी बायको माझ्या काढा कडेल.
माझं माझं ना ते माहिती आहे कवा यावं नाही. हे बघ आनंद, माझं कसं आहे, जेठं आपण गेलोत ना, जेठं बिंदास आपण म्हणजे जेठं माहिती नाही गप्प काय
हा हा हा, जे तर माहिती नाही तेवढं गप्प बसायचं नाही का?
मग आपला एकच विषय.
बरोबर आहे.
आता एवढं मोठं झाड आहे, ते झाडाकडे पोचू काय दहा मिनिटात आपण केपीला पोचलो ब्रिजवरती.
ब्रिजवरती
हा एक दहा मिनिट पाच मिनिटामध्ये आपण केपीला.
वंदे भारत किती येते रोज?
हा
रोज वंदे भारत किती येते
रोज वंदे भारत दहा दहा वाजून पस्तीस मिनिटांनी केपी फॉलच्या ट्रॅक करून प्रवास करते
रोज? दहा वाजून पस्तीस मिनिटांनी.
पस्तीस मिनिटांनी. हा पण आज संडे असल्यामुळे मेगा ब्लॉक पण असू शकतो, येईल नाही येईल शक्यता कमी आहे.
हो चालेल चालेल, बघूया. आपल्याला जर वंदे भारत पाहायला मिळाले तर बरीच होईल. चला चला मित्रांनो, आपली वंदे भारत येते. बघू आपल्याला भेटते का?
भेटली भेटली असली आता
आलीच आलीच, आवाज येतोय ना?
असं. हा तिसऱ्या बोग्यात आहे.
तिसरे बघतात.
हा
ही एवढी माहिती आहे योगेशला, कोणत्या बोगद्यात आहे ते पण सांगू शकतो इथे उभे राहून. हा फायनली आपल्याला वंदे भारत पाहायला मिळणार आहे.
तिथं ए पकडून बसले. आनंदा हा तू तिकडून या का मग पूर्ण ब्रिज आहे.
हा
होय ब्रिज आला, ब्रिज आलं.
मित्रांनो, वंदे भारत नव्हती, हे बँकर होते
बरोबर. पण ती सोडा, याच्यानंतर ती वंदे भारत येऊ शकते
जे आपले कर्जतला जे इंजिन लावलं जाते ते रिटर्न झाले.
एक्सप्रेसला.
आता वंदे भारत त्याच्यानंतर येईल, पण योगेशनी बरोबर सांगितलं की दुसऱ्या बोगद्यात असेल म्हणून.
हा
थोड्याच वेळात तिथे पोहोचले ते.
चल तिकडे चल चला,
पाणी पडायला लागलं रे, पाणी पडायला लागलं रे. हा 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 हा.
भरपूर लांब आहे.
मित्रांनो, आपल्याला वंदे भारत अजून पाहायला मिळाली नाही. बघूया येते का आज वंदे भारत. पण आता सध्या पाऊस सुरू झाला त्यामुळे आम्ही बोगद्यामध्ये आहोत. हे बघा, पूर्ण लांबच्या लांब बोगदा, जो खंडाळा घाटाचा सर्वात लांब बोगदा आहे तो हा बोगदा, ते आम्ही उभे आहोत. आणि इकडे आहे तो ब्रिज केपी वॉटरफॉलचा. योगेश योगेश बोलतोय मित्राकडे. तर थोडा वेळ वाट बघूया आपण वंदे भारतची, पाहिल्याशिवाय जायचंच नाही.
त्यानंतर पुन्हा एक गाडी आली. आम्हाला वाटलं आता तरी वंदे भारत आले असेल, पण ती सुद्धा एक दुसरीच एक्सप्रेस होती.
माझा व्हिडिओ घ्या का माझा.
त्यानंतर अजून एक गाडी आली, ती सुद्धा मित्रांनो वंदे भारत नसून दुसरीच एक्सप्रेस होती.
वंदे भारतची वाट बघून आम्ही दमलेलो आहोत. आता काय वंदे भारत येणार नाही.
येणार नाही.
चला आम्ही आता निघतोय घरी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय रे बेल आयकन वाजवायला विसरू नका.
कोण? हा <laughs>
आला मी <laughs> माझी चॅनल असून मी विसरून जातो. तर तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता, फक्त स्वतःची आणि दुसऱ्याची काळजी घ्या.
जी का ट्रेन.
इथे चालताना थोडासा ट्रेकवरती जागा आहे ना, ट्रेकवरती जागा आहे चालायला, पण जरा सांभाळून, कारण थोडे थोडे जागी गॅप आहेत, या गॅपमधून आपण खाली पडू शकतो.
हो.
शंभर ते दीडशे फूट खोल दरी आहे. तर नक्कीच मित्रांनो काळजी घेऊनच इथे चाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जरी आज आपल्याला वंदे भारत पाहायला मिळाले नाही तरी आपण या Kp Waterfall ला पुन्हा भेट देऊया आणि वंदे भारतचा एक व्हिडिओ नक्कीच काढूया.